या महाशयांना, आमच्या खडसेंना 137 कोटी रुपये दंड महसूल चोरला, स्वतःच्या शेतातला मुरुम 84 एकरमधला विकला म्हणून झालेला आहे. भोसरी MIDC प्रकरणामध्ये त्यांना आता 27 कोटी रुपये दंड झाला आणि त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टी अटॅच झालेल्या आहेत. आता यांना पायात चप्पलसुद्धा घालायला पैसे राहणार नाही तशी अवस्था त्यांची झालेली आहे आणि म्हणून ते बावचळलेले आहेत, ते अक्षरशः बावचळलेले आहेत. आणि म्हणून काही करून आता माझं तर सत्यानाश झाला, मग हा कसा वर चालला, हा कसा पुढे चालला, मी याच्यावर काय आरोप करू, म्हणून अशा प्रकारचे जुने कुठेतरी आरोप शोधून काढले जात आहेत आणि म्हणून आज त्यांच्या या उद्वेगातून त्यांनी हा आरोप माझ्यावर केलेला आहे.
पूर्व वैमनस्यातून कधी
नेमका तो फोटो कधीचा आहे, कुठला आहे, याबाबतचा काय तपशील आहे?
तो कुंभमेळ्याच्या वेळी म्हणजे आज 9 वर्ष झाले असतील त्यावेळेचा 15-16चा हा विषय आहे, त्यावेळेचा हा फोटो आहे, मी मान्य करतो. आणि त्यावेळेला सुद्धा या विषयाची आम्हीच चौकशी करून घेतली की बाबा हे लोक खरंच कोण होते, काय होते. पण तो त्या ठिकाणी नंतर त्यात लेखी त्यावेळेचा रिपोर्ट आजही समोर या ठिकाणी आहे. त्याचा कुठलाही दाऊदशी दूरदूरपर्यंत संबंध त्या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं किंवा आम्ही बसलेलो होतो त्यांचा कुठे त्यांच्याशी संबंध नाही आहे. परंतु खडसेंना आता पोटसू उठलेला आहे, त्यांचा तर फार सत्यानाश झालेला आहे, कुठेही त्यांचं राजकीय अस्तित्व राहिलेलं नाही, आर्थिकदृष्ट्या सुद्धा तर हे सगळे बुडालेले आहेत. कारण 167 कोटी रुपये तर त्यांना भरायचे आहेत आणि ते व्हाईटमध्ये भरायचे आहेत. त्यामुळे आता त्यांच्यावर वेळ इतकी बिकट आलेली आहे, त्यामुळे ते थोडेसे मानसिकदृष्ट्या त्यांची म्हणजे त्याचा बिघाड झालेला दिसतोय थोडं त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्यामुळे दररोज काही ना काही असे ते आरोप करत असतात.
सलीम अनिल कुत्ता प्रकरण जे आहे ते समोर आणलं होतं आणि त्यानंतर आज शिवसेना सुद्धा आक्रमक पाहायला मिळाली.
सर, हिंदी में अनिल परब असतील.
उद्धव ठाकरे गट त्यांनी सुद्धा राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
नाही, नाही, अनिल कुत्ता त्यांचे जे नगरसेवक आहे का त्याचे जे अध्यक्ष आहेत सलीम कुत्ता <laughs> काय सलीम कुत्ता, आता यांच्यासोबत त्यांचा जो नगरसेवक ज्याच्यावर त्यांचा जो पदाधिकारी आहे बडगुजर, तो स्वतः डान्स करतोय, तो त्या ठिकाणी नाचतो आहे, हे समोर सगळं व्हिडिओ चित्रण आलेलं आहे.
सलीम कुत्ता.
आणि तो सलीम कुत्ता आहे, तो देशद्रोही आहे, बॉम्बस्फोटामधला तो एक मोठा स्वतः मोठा सूत्रधार त्यातला आहे, हे जगजाहीर आहे, तो जेलमध्ये आहे. आणि असं असताना तो त्याच्यासोबत डान्स कसा करतोय, नाचतो कसा आहे, आणि म्हणून ते आक्षेपार्हच आहे. परंतु म्हणून आता आमच्यावर काहीतरी आक्षेप होतोय, आक्षेप घेतला जातोय, आम्ही बदनाम होतोय आणि म्हणून कुठले तरी मागचे जुने फोटो लग्नातले कुणाचे तरी काढायचे आणि हे दाऊदचे संबंधित होते, हे दाऊदचे नातेवाईक होते असं दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न हा शिवसेनेकडून त्या ठिकाणी होतोय. कारण बिचाराची त्यांची अवस्था तर घरके ना घाटके असं झालेलं आहे. शिवसेनेची अवस्था खरंच इतकी वाईट झालेली आहे की बिचाऱ्यांना तर त्यांना कळतच नाही, ते भांबावलेले आहेत. त्यामुळे असे बेछूट आरोप ते या ठिकाणी करतायत.
सर, हिंदी में बता दीजिए, खड़से जी ने कुछ आरोप लगाए हैं आप पे, कुछ फोटोज दिखाई हैं, क्या सच्चाई है?
खड़से जी की मानसिक स्थिति खराब हो गई है. उनके ऊपर भी 167 करोड़ रुपए, 167 करोड़ जिन्होंने चोरी की है महसूल डिपार्टमेंट में और भोसरी MIDC में जिनके ऊपर 27 करोड़ रुपए का वापस पेनल्टी लग गई है, उनकी पूरी प्रॉपर्टी अटैच हो गई है, इसलिए उनकी मानसिक स्थिति खराब हो गई है. ये बात जो फोटो बता रहे हैं वो कुंभ मेला जब था, 15-16 की बात होगी, मतलब ये 8-9 साल पहले की बात है, जब वहाँ के शहर नासिक शहर के धार्मिक गुरु शहर खातिब जो सबसे बड़े ऊंचे पद पे वहाँ पे है, उनके भाई के लड़के की शादी थी। वहाँ पे 20-25 हज़ार लोग होंगे। पूरे पॉलिटिकल पार्टी से सभी पार्टी के सब नेता वहाँ पर थे। महसूल डिपार्टमेंट हो, पुलिस डिपार्टमेंट हो, अच्छे बड़े उद्योगपति हो, व्यापारी हो, सभी लोग वहाँ पे शादी में मौजूद थे। इसलिए मुझे भी वहाँ जाना पड़ा, क्योंकि शहर खतीब जिन्होंने कुंभ मेले के समय बहुत बड़ी मदद इस कुंभ मेले के लिए की थी, इसलिए हम लोगों ने सबने तय किया था कि उनके शादी में जाना है। इसलिए सभी पार्टी के लोग उस शादी में शामिल हुए थे। और वहाँ की कोई तस्वीर बता के उन्होंने कहा कि भाई जो सामने वाले लड़की वाले थे वो दाऊद के दूर के रिश्तेदार थे। अभी हम लोगों को तो ये पता नहीं कौन था क्या था, लेकिन इसके बावजूद ये आरोप होने के बाद 2 साल बाद हमने इसकी इंक्वायरी कराई। माननीय देवेंद्र जी उस वक्त गृह मंत्री थे और उसमें स्पष्ट हुआ है कि ऐसी कोई बात नहीं है, कोई नज़दीक के रिलेटिव उनके दाऊद के यहाँ पर नहीं है और जिन्होंने हमको आमंत्रित किया था उनका दूर दूर तक कोई संबंध उनसे नहीं है। अब ये रिपोर्ट आने के बाद में अभी 8 साल बाद, 9 साल बाद वापस फिर से वही फोटो बताकर बदनाम करने की कोशिश की जा रही है। खडसे की मानसिक स्थिति तो ठीक नहीं है, लेकिन अभी सलीम कुत्ता को लेकर शिवसेना के नगर सेवक है, उनके पदाधिकारी है जो घेरे में आ चुके हैं, तो इसलिए इस बात को छुपाने के लिए ये फोटो, पुरानी फोटो बताई जा रही है और हमें बदनाम करने की कोशिश की जा रही है।
सर, उद्धव ठाकरे की जो शिवसेना है वो काफी अग्रेसिव नजर आई इस मुद्दे को लेकर। बाकायदा उनका ये भी कहना है कि उस शादी में कुछ आईबी ऑफिसर और गवर्नमेंट ऑफिसर से उनके ऊपर कार्रवाई की है, जो मंत्री है उनके ऊपर कार्रवाई नहीं की।
मैंने कहा कहाँ पे?
जो आप शादी में
उस शादी में मौजूद थे।
त्या लग्नाच्या वेळेस.
थे।
तो शादी में तो मैंने कहा 20-25 हजार लोग वहाँ पे थे, सभी पार्टी के नेता वहाँ पे थे। आज उनके पास है नहीं है, वो भी लोग उनके साथ में थे, उस शादी में थे। और वो शहर खतीब जो है उनकी यहाँ की शादी थी, वो बहुत बड़ा नाम उनका शहर में है और वहाँ जाने माने सभी लोग शादी में हाजिर थे। अभी इनका आरोप ऐसे कि सामने वाले जो बारात आई थी उनमें कोई दाऊद के रिश्तेदार थे दूर के। अभी ये तो किसी को पता नहीं था, ये तो किसी को भी पता नहीं था, लेकिन इंक्वायरी के बाद ये भी सामने आया कि ऐसे कोई उनके रिश्तेदार इस शादी में नहीं थे।
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you भाऊ, thank you, धन्यवाद.
हेच तर होतं. Thank you.